दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
उरणमध्ये सतीश गावंड स्कॅम गाजत असताना आता लोकसत्ता मीडियाने उरणमधील आणखी एका आर्थिक फसवणुकीचा गुन्हा समोर आणलाय. पैसे गुंतवल्यापासून 30 दिवसात दुप्पट रक्कम करण्याच्या हमीला बळी पडून 5 जणांची 52 लाखांची फसवणूक झाली आहे. मात्र 11 महिने उलटूनही पैसे न मिळाल्याने अखेर गुंतवणूकदारांनी उरण पोलीस ठाण्यात अक्षय भोईर, त्याची आई वनमाला भोईर आणि वडील श्याम भोईर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. या तिघांनी मिळून अनेकांना पैसे गुंतवल्यास 30 दिवसात दुप्पट करून मिळतील असं आमिष दाखवलं, असा आरोप फसवणूक झालेल्या गुंतवणूकदारांनी केलाय. या आमिषाला बळी पडून हरेश पय्येर यांनी 20 लाख, त्यांचा मित्र पंकज पाटील यांनी 3 लाख, श्रीकांत गायकवाड यांनी रोख 9,65,000, किरण जांभूळकर यांनी 2,43,000 तसंच सतीश पाटील यांनी 17 लाख रुपयांची गुंतवणूक केली होती. या 5 जणांनी मिळून 52,08,000 रुपयांची गुंतवणूक जानेवारी ते एप्रिल दरम्यान भोईर यांच्याकडे केली होती. मात्र 30 दिवस झाले तरीही ठरल्याप्रमाणे दुप्पट रक्कम दिली नसल्याचं गुंतवणूकदारांमार्फत सांगण्यात आलं. याबाबत वारंवार विचारणा केल्यावर भोईर यांनी केवळ वायदे केले. शेवटी फसवणूक होत असल्याचं लक्षात आल्यावर उरण पोलीस ठाण्यात तक्रार करण्यात आली. या तक्रारीची शहानिशा करून बुधवारी याबाबत अक्षय भोईर, त्यांची आई वनमाला भोईर आणि वडील श्याम भोईर यांच्या विरोधात फसवणूक, अफरातफर करणे कलमाद्वारे गुन्हा नोंदवण्यात आला आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, उरण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.